नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठे अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर टोमॅटो बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभावाचं गणित कसं आहे याविषयी सविस्तर चर्चा आपण आज करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रामध्ये टोमॅटोचं प्रचंड नुकसान झालं आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोचा बाजारभाव कसा अप डाऊन होणार आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून बघितलं तर टोमॅटो बाजारभाव दहा ते तीस रुपयापर्यंत महाराष्ट्रामध्ये सरासरी आहे. आत्ताच्या घडीला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे नागपूरमध्ये बत्तीसशे रुपये प्रति क्विंटल. कॅरेटप्रमाणे जर बघितलं तर चारशे, पाचशे, सहाशे रुपयेप्रमाणे कॅरेटचा बाजारभाव आजच्या टोमॅटो बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या लेटेस्ट मार्केटचे टोमॅटो बाजारभाव एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये वाढ होण्याची अपेक्षा आहे, कारण का आहे जो प्लॉट आहे हे बऱ्यापैकी नुकसान झालेले आहे. महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये पुणे असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभाव दसऱ्यानंतर बदलती यात काही शंका नाही. चला तर जाणून घेऊया महत्त्वाचे मार्केट. नागपूर मार्केट चारशे पन्नास क्विंटल अवकाले सव्वीसशे ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर सव्वीस रुपये ते बत्तीस रुपये नागपूर या ठिकाणचा टॉप क्वालिटी आजचा टोमॅटो बाजारभाव. त्यानंतर कोल्हापूर मार्केट दोनशे एक्कावन्न क्विंटल अवकाले पाचशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते बारा रुपये कोल्हापूर येथील टॉप क्वालिटीचा बाजारभाव आहे. पुणे मोशी मार्केट पाचशे ऐंशी क्विंटल अवकाले एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा टोमॅटो मार्केटचा कोल्हापूर या ठिकाणी तसेच पुणे मोशीमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव पाहायला मिळतो. त्याच्यानंतर सोलापूरमध्ये चारशे शहाऐंशी क्विंटल अवकाले दोनशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला सोलापूर शहरामध्ये आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट. संगमनेर शंभर क्विंटल अवकाले एक हजार ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये सरासरी दर दहा ते अठरा रुपये प्रति किलोप्रमाणे कॅरेटनुसार दोनशे ते तीनशे चारशे रुपयापर्यंत. पनवेलमध्ये सातशे क्विंटल अवकाले अडीच हजार ते अठ्ठावीसशे रुपये, पंचवीस ते अठ्ठावीस रुपये कॅरेटनुसार पाचशे सहाशे रुपये कॅरेटप्रमाणे आजचा टोमॅटो मार्केट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट. कोल्हापूर एक हजार, पाटण बाराशे, कळमेश्वर चार हजार, रामटेक दोन हजार, अमरावती अठ्ठावीसशे, पुणे मोशी दोन हजार, नागपूर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती अठ्ठावीसशे रुपये, पुणे मोशी दोन हजार, मंगळवेढा एक हजार, कामठी तीन हजार, बारामती एक हजार, सोलापूर बावीसशे, नागपूर पंचवीसशे, कराड एक हजार, भुसावळ एक हजार रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top quality tomato market rate. Video आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.